माळाकोळी नगरीचं ग्रामदैवत बारा ज्योतिर्लिंगाच्या चरणी नतमस्तक होतो. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पावन स्मृतीने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी आलेले वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, मंचावरील सर्व मान्यवर मित्र हो, या देशामध्ये ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी जाण्याच्या मार्गावर होतं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी, तुम्हा आम्हाला बळ देण्यासाठी ही यात्रा घेऊन या माळाकोळी नगरीमध्ये आलेले आहे. मित्र हो, जे गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये जे काम केलं, त्यांचा पुढचा वारसा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी घेऊन काम करत आहेत. एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आणि एकीकडे गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा वारसा घेऊन काम करत आहेत. मित्र हो, मी सगळ्या ओबीसीना या मंचावरून आवाहन करणार आहे की आता आपण सगळ्यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाकायचा. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मी सांगू इच्छितो, साहेब तुम्ही गेल्या वेळेस मला बारा दिवस अगोदर तिकीट दिलं. या माळाकोळी सर्कल मधून साडेआठ हजार मतं आपल्या इथल्या ओबीसी समाज बांधवांनी आपल्याला दिली. त्या माळाकोळी गावामध्ये एक हजार रुपये मताचा रेट होता, पण या माळाकोळीनं अठराशे मताची लीड या माळाकोळी गावामधून दिली आणि त्यांचे आभार मानण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आलेले आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये मंडल आयोगापासून ओबीसीवर काम केलेलं आहे. मित्र हो, बाळासाहेब आंबेडकरांनी शंभर आमदार ओबीसीचे निवडून निवडून आणण्याचा संकल्प या महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. पहिला आमदार, सगळ्यात जास्त लीडचा आमदार या लोहा- कंधार मतदारसंघातून आपल्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना द्यायचा आहे. आपण देणार आहात की नाही? देणार आहात की नाही? एवढं बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय मल्हार, जय भगवान.